नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण रेशनच्या तांदळापासून हरभऱ्याची डाळ घालून छान असा आपण आज मौसूद असा खुसखुशीत आणि जाळीदार असा ढोकळा बनवतोय. तर इथं बघा, अगदी छोटी वाटी भरून म्हणजे साधारण आपण इथं एक वाटी भरून एक कप भरून रेशनचा तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेला आहे. त्यानंतर पाऊण वाटी आपल्याला इथं हरभऱ्याची डाळ लागणार आहे. तर दोन्ही वाट्या समान मापाच्या आहेत. तर आता बघा, डाळ तांदूळ आपण निवडून घेतलेले. तर एक भांडे घेतले, एका भांड्यामध्ये आपण हे डाळ आणि तांदूळ घालून घेऊया. तर डाळ तांदूळ आपण एका पसरट भांड्यामध्ये घेतले, ते छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एक 4 ते 5 पाण्याने आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथं बघू शकता, तांदूळ आपण 4 ते 5 पाण्याने डाळ तांदूळ धुवून घेतले आणि त्यात आपल्याला एक तांबेभर पाणी टाकून हे साधारण 1 ते 1.5 तास आपल्याला हे भिजायला ठेवायचे. 1 ते 1.5 तास आपल्याला ह्याला झाकून बाजूला ठेवूया. तर इथं बघा, आता 1 ते 1.5 तास, जवळजवळ 2 तास होत आले, डाळ तांदूळ आपलं छान असं भिजले. डाळ पण मस्त वर फुलून आलेली आहे, छान अशी टम्म फुगलेली आहे. जर तुम्हाला सकाळच्या वेळेस हा पदार्थ बनवायचा असेल तर तुम्ही रात्रीचे डाळ तांदूळ भिजत घाला. अगदी सहज असा नाश्ता एक 5 ते 6 लोकांसाठी एवढ्या तांदळामध्ये सहज होऊ शकतो. तर इथं बघा, डाळ तांदूळ स्वच्छ धुवून पुन्हा एकदा धुवून घेतलं आणि त्याचं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. तर मिक्सरचं भांडे घेतलंय आपण, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळ तांदूळ घालून घेणार आहे. तर पूर्ण वेळ सगळे तांदूळ मी इथं मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळ तांदूळ घालून घेतले. त्यानंतर यात एक मिरची टाकली तिखट आणि एक अर्धा इंच आलं आपण याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता इथं बघा, पहिल्यांदा आपण पाणी न टाकता वाटून घेतले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक पेलाभर पाणी घालून घ्यायचंय आणि त्यानंतर थोडंसं बघा, मी इथं आंबट दही आहे, तर आपण इथं 3 ते 4 चमचे आपण हे दही घालून घेणार आहे. तुमच्याकडे ताक असेल तेही तुम्ही घालू शकता. तर इथं बघू शकता, दही आणि एक पेला पाणी टाकून आपण हे मिश्रण हे छान असं सरसरीत वाटून घेतलेले. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा कच्चं तेल घालून घ्यायचंय की जे जे करून आपला ढोकळा आहे तो घशाला जास्त खाताना जड लागणार नाही. तर इथं बघा, छान असे आपले हे तांदूळ बारीक झाले, डाळ पण बारीक झालेली आहे.
अशा पद्धतीचं आपण हे घट्टसर असं मिश्रण तयार केलेले. ते एका भांड्यामध्ये दुसऱ्या भांड्यात आपण काढून घेतले. एका खोलगट भांड्यामध्ये आपण डाळ तांदूळ बारीक केलेलं काढून घेतलेले. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ व्यवस्थित ह्याच्यात मिक्स करून घेऊया. मीठ आपलं छान मिक्स झाले. आपल्याला ह्याच्यामध्ये थोडासा तडका टाकायचा आहे. त्यासाठी मी एक चमचाभर तेल टाकले, अगदी छोटा चमचाभर. त्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेतली. आता माझ्याकडे सध्या हिंग संपलाय, त्यामुळे तुम्ही ह्याच्यात थोडासा हिंग टाका. त्यानंतर इथे बघा आता मोहरी चांगली तडतडली. आता कडक तेल गरम करून आपण मोहरी घालून घेतली होती, ती छान आता तडतडली. त्यामध्ये कढीपत्ता घालून घेतलेला आहे आपण. आता अशा पद्धतीची मोहरी आपण फोडणी आपल्याला इथे घालून घ्यायची. तर पदार्थ करण्याआधीच आपण पिठामध्ये थोडीशी फोडणी घालून घेतली, जे जे करून आपला पदार्थ खूप छान होतो चवीने. त्यामध्ये आपण थोडीशी साखर घालूया. तर साधारण एक चमचाभर छोटासा आपण इथं साखर घातली. थोडीशी आंबट गोड चव ह्याची छान लागते. आणि इथं बघा आपण किंचित असा 2 चिमूट सोडा घालून घेतलेला आहे. याच्या जागी तुम्ही इनोही घालू शकता, तुम्ही खाण्याचा सोडा घालून घेतलेला आहे. आता मिश्रण चांगलं ढवळून घेऊया. त्यामध्ये आता आपण कोथिंबीर पण घालून घेतलेली आहे आणि छान असं मिश्रण आपल्याला हे चमच्याने हलवून घ्यायचंय. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा शिजायला ठेवायचा आहे त्या भांड्याला आपण इथं तेल लावून घेतले. तर तेल सगळीकडे हाताने लावून घेतले. कढईमध्ये एक तांब्या पाणी ठेवून त्याच्यावर रिंग ठेवून ते ताट आपण ह्याच्यावर ठेवून त्याच्यामध्ये हे मिश्रण ओतून घेतोय. तर पूर्ण मिश्रण आपण खोलगट ताटात तुम्ही कुकरच्या डब्यातही करू शकता किंवा केकच्या भांड्यातही करू शकता. तर इथं मी ताटामध्ये हा ढोकळा आहे तो बनवायला ठेवलाय. एक 15-20 मिनिटं आपण हा ढोकळा चांगला शिजून घेतलाय. तर इथं बघू शकता 15-20 मिनिटं झालेत, गॅस बंद करून टाकलेला आहे. आणि सहज असा बघा हा ढोकळा छान असा तयार होतो. इथं बघू शकता मस्त आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर आता पुन्हा आपल्याला ह्याच्या वरून तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी इथं अर्धी पळी तेल घालून घेतलंय. आता आपण जो ढोकळा बनवलाय त्याचे आता स्लाइस पाडून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाडू शकता, चौकोनी पाडा किंवा असे त्रिकोण पाडा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचे आकार करू शकता. तर अशा पद्धतीने आपण हा ढोकळा आहे तो कट करून घेतलेला आहे.
इथं बघू शकता छान जाळीदार असा आपला डाळ तांदळापासून आपण नाश्त्यासाठी पदार्थ बनवलाय. अशा पद्धतीने आपण छान हा ढोकळा बनवलेला आहे. तेल आपलं इकडे तापलंय बघा, तर गॅस बंद करून टाकलाय कारण तेल खूप तापले. त्यानंतर ह्याच्यामध्ये मोहरी टाकून घेतली, 4 मिरच्या आपण मध्ये कट करून टाकलेल्या आहेत. त्यानंतर थोडासा पुन्हा एकदा कढीपत्ता घालून घेतलेला आहे. आता मिरच्या आणि मोहरी छान अशी तडतडली की पुन्हा एकदा ह्या ढोकळ्यावर आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तर ह्यानी ह्या ढोकळ्याची चव अजून वाढते, त्यासाठी वरून पण आपल्याला तडका द्यायचा नाही दिला तरी चालू शकतो, पण ह्या तडक्यामुळे ह्या पदार्थाला जास्त चव येते. वरून आपण ह्याला कोथिंबीर घालून घेऊया. तर अशा पद्धतीचा आपण डाळ तांदळापासून झटपट असा नाश्त्याचा पदार्थ बनवलाय. पदार्थ चवीला एक नंबर लागतो, खूप छान लागतो. घाईच्या वेळेला जर नाश्त्याला जर काही नसेल तर अशा पद्धतीने डाळ तांदूळ तुम्ही भिजत घाला आणि असा मस्त असा छान खमंग नाश्ता तुम्ही बनवा, सुंदर होतो. आणि शिवाय एक स्लाइस खाल्लं तरी तुमचं पोट अगदी भरून जाणार असा हा नाश्ता आहे, पोट भरीचा आहे, मुलांनाही खूप आवडणारा पदार्थ आहे. अशा पद्धतीने बघा ह्याच्याबरोबर आपण सॉस घेतलेला आहे. तुम्ही चटणी घेऊ शकता, एखादी चटणी करा खोबऱ्याची किंवा नुसता खाल्ला तरी पण खूप छान लागतो. तर इथं तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा हा डाळ तांदळापासून चविष्ट असा नाश्ता तयार झालेला आहे. तर अगदी तुम्ही मुलांच्या डब्यात देऊ शकता किंवा मग आदल्या मधल्या वेळेला जरी थोडीशी भूक लागली छोटीशी तर त्यावेळेस पण तुम्ही हा पदार्थ नक्की करून बघा. त्यासोबत आपण इथं सॉस घेतलेला आहे, तुम्ही एखादी चटणी करा खोबऱ्याची किंवा शेंगदाण्याची किंवा अगदी नुसता खाल्ला तरी ह्या ढोकळ्याला खूप अशी टेस्ट आहे, चव आहे. तर एकदा केला तर तुम्ही पुन्हा पुन्हा करून करून खाताल असा हा पदार्थ आहे आणि पोटभरीचा आहे. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.